shri swami samarth. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. 1. एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. 2. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मी अपार कृपा प्राप्त होते. 3. श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.